नैसर्गिक व अनैसर्गिक असे दिव्यांगांचे दोन प्रकार आहेत. नैसर्गिक दिव्यांगत्व हे जन्मतः निर्माण झालेले असते, तर अनैसर्गिक म्हणजे अपघाताने किंवा एखाद्या आजारपणामुळे निर्माण झालेले दिव्यांगत्व. दिव्यांग हक्क व अधिकार कायदा अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णवनुसार प्रामुख्याने दिव्यांगांचे सात प्रकार अस्तित्वात होते. कालांतराने दोन हजार एकच्या जनगणनेनुसार व भारत सरकार व महाराष्ट्र शासनाच्या समितीने सामाजिक संस्था, विविध संघटनांच्या प्रदीर्घ अभ्यासानुसार आणि मागणीनुसार दिव्यांग कायदा अधिनियम दोन हजार सोळानुसार दिव्यांगांचे एकूण एकवीस प्रकार अस्तित्वात आले व त्यास अधिकृत मान्यता देण्यात आली आहे. आजच्या आधुनिक युगात मोबाईलच्या अतिवापरामुळे देखील दिव्यांगत्वाचे प्रमाण वाढीस लागले आहे. शारीरिक व्यायाम व मानसिक स्वास्थ्य काळाची गरज बनली आहे. दिव्यांगांमध्ये क्षितिजापलीकडील विश्व निर्माण करण्याची इच्छाशक्ती असते, फक्त योग्य त्या मार्गदर्शनाची गरज भासते. दिव्यांगांना शारीरिक आधाराची नव्हे तर मानसिक दृष्टिकोनाची आज खऱ्या अर्थाने गरज आहे, असे प्रतिपादन प्रमुख व्याख्याते वैद्यकीय सामाजिक अधिकारी संजय साळवे यांनी व्याख्यानमाला कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी केले. रावबहादूर नारायणराव बोरावके कॉलेज व जिल्हा परिषद समाज कल्याण दिव्यांग विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने बोरावके कॉलेज येथे जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग प्रबोधन व्याख्यानमाला कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉलेजचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर अनुप दळवी होते. त्यांनी उपक्रमाचे महत्त्व विशद करून मुलांनी आपले आरोग्य उत्तम राहण्यासाठी व्यायाम आणि खेळ याकडे लक्ष दिले पाहिजे असं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व प्रमुख व्याख्यात्यांचा परिचय दिव्यांग विभागाचे समन्वयक डॉक्टर अर्जुन आनंदकर यांनी करून दिला, तर आभार प्राध्यापक एस एस कोळी यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रगती जाधव यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.